बुलडाणा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस निमित्त मेहकर विधानसभा मतदारसंघ महायुती कार्यकर्ते संवाद मेळावा संपन्न. मेहकर शहरातील श्रीदत्त लॉन येथे मेहकर आणि लोणार विधानसभा मतदारसंघातील महायुती कार्यकर्ता संवाद मेळाव्याला शिवसेना नेते खासदार प्रतापरावजी जाधव साहेब व माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब आणि माजी मंत्री आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांनी संबोधित केले. आगामी काळामध्ये एकदिलानं काम करूया, महायुतीचा विजय खेचून आणूया असा विश्वास महायुतीच्या प्रमुख मान्यवर मंडळींनी या प्रसंगी व्यक्त केला. तसेच महायुतीच्या अन्य प्रमुख मान्यवर मंडळींनी मार्गदर्शन केलं. सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाचे विचार आणि कार्यप्रणाली तथा तत्वांशी प्रामाणिक राहून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये ताकदीनं काम करण्याच्या सूचना महायुतीचे नेते यांनी करत कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं नक्कीच मोठ्या यशामध्ये रूपांतर होईल अशी ग्वाही महायुतीचे नेते मंडळी यांनी यावेळी दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय नाझेर काझी, शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय बळीराम मापारी, भाजपा विस्तारक माननीय मोहनजी शर्मा, राष्ट्रवादीचे माननीय शंतनुजी बोंद्रे तथा मेहकर आणि लोणार विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे प्रमुख पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते.